विरुद्ध इमानदारी ह्या दोन शब्दांवर लढवली जाईल आणि महाराष्ट्र गद्दारीला धडा शिकवेल.
शिक्षण मंत्री केसरकर यांच्या मतदारसंघात जिल्हा परिषदेच्या शाळेची भिंत कोसळलेली आहे. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, सगळ्या शाळा त्यांची दुरावस्था झालेली आहे. काय?
आम्हाला कुठे काय शाळा, शिक्षण, एकत्रीकरण, शिक्षक नाही आहेत, काय करायचंय आपल्याला? आपल्याला ह्या योजनेत घरी पैसे येतील, त्या योजनेत घरी पैसे येतील. नशीब अजून सांगितलं नाही. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, दुपारचा नाश्ता, रात्रीचं जेवण, घरात बसा, आम्ही देऊ. आम्हाला फक्त निवडणुका जिंकायच्या. अहो पोरांना काय नोकऱ्या नाही आहेत. तुमच्या 1,500 रुपयात आई वडिलांचं औषध पाणी येणार आहे काय? ते कुठं आणायचं पोरांनी ज्यांना नोकऱ्या नाहीत त्यांनी? अहो पहिल्यांदा IIT मधनं पास झालेल्या मुंबईचे पोरं नोकरीला लागलेले नाहीत. First time in the history of IIT. त्याचं काय उत्तर आहे तुमच्याकडे? हे अशा योजना काहीतरी त्याला. अहो तीर्थयात्रेला जायला श्रावण बाळाने असे दोन कावड घेतली आणि आई वडील बाजूला बसले. अशी आमची पण इच्छा आहे, पण त्यांना न्यायला ट्रेनच्या तिकिटाचे पैसे कुठून आणायचे आम्ही पोरांनी? ते आजारी पडतात, हॉस्पिटलचं बिल कुठलं भरायचं पोरांनी? याच्यासाठी आम्ही नोकऱ्या, त्या बेरोजगारीवरती काहीतरी जालीम उपाय काढणार आहोत असं बोलले का हे? 48 उद्योग गुजरातला गेले, लाज नाही वाटत त्यांना? दरडोई उत्पन्नामध्ये आपण गुजरातच्या मागे पडलो, लाज नाही वाटत त्यांना? मराठी माणसाची मान किती खाली घालणार आहात याचं उत्तर द्या महाराष्ट्राला.
सर, पुढचा एक प्रश्न याला जोडून, सांगलीमध्ये शालेय पोषण आहारामध्ये साप सापडला. शालेय पोषण.
साप सापडला? अहो काय बोलता काय? साप, उंदीर, मांजर, कुत्रे हे सगळे सापडतील, कारण का यांचं लक्षच नाहीये. मेलेला प्राणी पक्षी तिथेच सापडतील आता. कारण कसंही करून वजन वाढवायचं असतं. परवा काय सापडलं? चिमणी. आज साप, म्हणजे एक उडणारा पक्षी सापडला, एक रांगणारा पक्षी सापडला, आता एक चार पायाचा पक्षी प्राणी सापडेल, कदाचित तो कुत्रा असावा.
सर, पिंपरी चिंचवड 17 ते 18 अजित पवार गटाचे जे आमदार नगरसेवक आहेत ते आज काही दिवसात तुमच्याकडे पक्षप्रवेश करणार.
नगरसेवक
मी पिंपरी चिंचवडचा काही माझा संबंध नाही, त्यामुळे मी काय याच्यावर भाष्य करू इच्छित नाही.
प्रकाश महाजन बोलतात की लाडकी बहीण योजनेचा मुस्लिम महिलांना जास्त लाभ मिळू नये.
मला माझं म्हणणं एकदा त्या मुसलमानाला सांगून टाका ना की तुम्ही या देशाचे नागरिकच नाही म्हणून. कशाला उशीर करता?
म्हणजे त्यांना कायम चिमटे काढायचे, टपल्या मारायच्या, थोबाडीत मारायचं, सगळं करायचं आणि हे आम्हाला मतं देत नाहीत, परत रडत पण बसायचं. हा नरेटिव्ह आम्ही नाही सेट करत, तुम्ही सेट करता. हे वास्तव आहे की तुम्ही मुसलमानांना छळता. 7 मुसलमान वारले देशभरात मागच्या एक महिन्यात, त्याचं उत्तर देत नाहीयेत. आणि मग उगाच त्या राहुल गांधीला तो म्हणाला हा हिंसक आहे, तो हिंसक आहे. आम्ही स्पष्टपणाने सांगतो, हिंदू हिंसक असू शकत नाही, हिंदू शोषण करू शकत नाही, हिंदू विध्वंस करू शकत नाही, हिंदू द्वेष पसरू शकत नाही आणि हे जे करतात ते हिंदू असूच शकत नाही. हिंदू हा मनाने प्रेमळ असतो, शोषिक असतो आणि वसुधैव कुटुंबकम याला मानणारा असतो. यांनी हिंदूंच्या नावावरती बिलं फाडणं सोडून द्यावं. आता चंद्रपूरमध्ये किती मुसलमान होते तर मुनगंटीवार 2.5 कोटी लाखांनी हरले. तुमचे 4 मंत्री 4 जागेवर हरले. दानवे, भारती पवार, सुधीर मुनगंटीवार. किती मुसलमान आहेत त्या एरियामध्ये? 2% पण नाही. हरलात ना, मग ते कोणी हरवलं? त्या वर्ण मतं आली, ते तुम्हाला हिंदूंनी हरवलं तुमच्या या स्वभावामुळे आणि या बोलण्यामुळे.